व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, तुम्ही निवडणूक ठरवलेलं आहात काय? ठरवलंय? निशाणी काय आहे? मश घेऊन हुकुमशाही जाळून टाकायची, जाळणार? ठीक आहे, मग माझं काम हलकं झालेलं आहे, कारण संपूर्ण राज्यभर फिरतोय. चल, राज्यभर फिरतोय आणि या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चाललेल्या सभा, पलीकडच्यांच्या चाललेल्या सभा तुम्ही बघत असाल, बघताय त्यांच्याकडे कशा रिकाम्या खुर्च्या असतात आणि इकडे कशा भरगच्च भरलेत बघा. महत्वाचा मुद्दा, त्यांना भाड्याने माणसं आणावी लागतात. इकडे एक तरी भाड्याने आणलाय का रे माणूस? मग त्यांना सगळंच भाड्याने द्यावं लागतंय. सभेला माणसं भाड्याने आणावी लागतायत, उमेदवार भाड्याचे घ्यावे लागतायत, प्रचारक सुद्धा भाड्याचे लागतायत. आणि भाजपाची वृत्ती आहे. भाजपा, कारण पंचवीस तीस वर्ष आपण प्रामाणिकपणाने त्यांच्या सोबत राहिलो. भाजप काय करतं की प्रत्येक ठिकाणी एक डायरेक्ट उमेदवार त्यांचा, जसा एक गद्दार दिलाय, आणि दुसरा असं दाखवतात की हा तिसरा उमेदवार हा भाजप विरोधात आहे, पण तो छुपा भाजपचाच समर्थक असतो. म्हणजे भाजपच्या विरोधातली जी मतं आहेत ती फोडणारा तो उमेदवार असतो. आणि मग चित्र रंगवलं जातं की या मतदारसंघात तिरंगी लढाई, इकडे तिरंगी वगैरे नाही, इकडे लढाई आहे ती तिरंग्यासाठी लढाई आहे, तिरंग्यासाठी लढाई आहे. आणि त्या तिरंग्याच्या मदतीला आपला छत्रपतींचा भगवा झेंडा मजबूतीने दिल्लीला जाणार आहे. मला शिर्डी मतदारसंघ हा काही नवा नाहीये. इकडे बरेचसे शेतकरी आलेले दिसत आहेत, आलेत ना? आणि मला आठवत आहे, मला वाटतं गेल्याच दिवाळीच्या सुमारास मी शिर्डीमध्ये आलो होतो. दुष्काळ होता, पिकं सुकून गेली होती. नेमका मी आलो त्या दिवशी पाऊस लागला होता, आठवत आहे मला ते. संपूर्ण पीक करपून गेलं होतं.
आणि आपण मात्र भिजत दुष्काळाची पाहणी करत होतो. आणि तो चटका लावणारा प्रश्न शेतकऱ्यांनी मला विचारला, तो आजही माझ्या मनावरती कोरला आहे की अन्नदाता, देशाचा अन्नदाता हा मला विचारत होता की उद्धवजी आता सांगा आम्ही खावं काय. म्हणजे एवढी वाईट अवस्था या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची झाली तरी सुद्धा कोणी तुमच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. बघितलं का नंतर दुष्काळाची किंवा नंतरच्या आपत्तीची काही नुकसान भरपाई मिळाली? आणि तेव्हा तुम्हीच सांगितलं होतं मला की साहेब, ह्या निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं ना तर आमची पिकंही करपली नसती. आज सुद्धा आमची सोन्यासारखी पिकं, हे सोनं आज सुद्धा आमच्या हाताशी लागलं असतं. आणि मग मी चौकशी केली, निळवंडे धरण बांधून तयार झालं होतं, पण मोदीजींना उद्घाटनासाठी वेळ नव्हता म्हणून टेस्टिंगच्या नावाखाली माझ्या शेतकऱ्याचं पीक करपलं तरी चालेल पण मोदींची तारीख मिळत नाही म्हणून पिकं करपवून टाकली होती, शेतकऱ्यांचं आयुष्य नासून टाकलं होतं. जे सांगतायत की आम्ही निळवंडे धरण केलं, मग मधल्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि मी मुख्यमंत्री असताना निळवंडे धरण, त्याचे कालवे, इतर पाण्याच्या योजना याच्यासाठी हजारो कोटी रुपये दिले, ते कुठे गेले? आणि मोदीजी येऊन गेले इथे नगरला, ते म्हणाले की पन्नास वर्ष हे धरण खोळंबलं होतं. पन्नास वर्ष मध्ये अटलजींचं सरकार येऊन गेलं, त्याच्यानंतर आपलं युतीचं होतं, मग तुमचं देवेंद्राचं होतं, मग पन्नास वर्ष लटकवलेलं काम तुम्ही गद्दारी करून सरकार पाडल्यानंतर वर्ष सहा महिन्यात झालं. हे पटते तुम्हाला? म्हणजे दुसऱ्याचं पोर कडेवर घ्यायचंच पण त्याच्यावरती आपला शिक्का मारून टाकायचा, ही अशी यांची भाजपची वृत्ती आहे. आणि मी थोरात साहेबांना धन्यवाद देतोय कारण त्यांनी उघडपणाने एका अपक्ष उमेदवाराबद्दल ते बोलले. हेच महत्वाचं काम आहे की आपल्या विरोधातली मतं नासवायची कशी हे भाजपला चांगलं कळतंय. आणि मला खात्री आहे की ही लढाई मी म्हटलं तसं तिरंग्यासाठी आहे, लोकशाहीसाठी आहे. हे जे लोकशाही संपवायला निघालेत, हुकुमशाह विरुद्धचं एक सुद्धा मत हे नासता कामा नये. मशाल म्हणजे मशालीलाच मिळालं पाहिजे. आणि जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही सुद्धा हे पाप करू नका. हे पाप आहे, कारण देश हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर असताना, संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरुद्ध आगडोंब पेटला असताना तुम्ही लोकशाहीला अपशकुन करू नका, अजिबात करू नका. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान वाचवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो, हातामध्ये मशाल घेऊन उतरलेलो आहोत. तुम्ही आम्हाला अपशकुन करू नका, कारण तो देशाचा घात ठरेल, महामानव बा-, बाबासाहेबांचा तो घात ठरेल. म्हणून त्याही समाजाचे जे सगळे माझे माता भगिनी आणि बांधव आहेत त्यांनाही विनंती करतोय की कृपा करून आता डोळे उघडे ठेवून मतदान करा. आणि मोदीजी, मला तुमच्याबद्दल आदर होता असं म्हणावं लागेल, कारण काल तेलंगणामध्ये त्यांची सभा झाली आणि यांना सगळीकडे जिथे जातात तिथे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे दिसतोय. मग तेलंगणामध्ये गेले, अहो मी महाराष्ट्रात तुमच्या विरुद्ध उभा आहे, ही बघा माझी जनता, माझे निवडणूक रोखे माझ्या सोबत आहेत, हे माझी संपत्ती आहे, माझं वैभव आहे. पण काय झालं कोणास ठाऊक. म्हणजे मला त्यांच्याबद्दल मी आदर होता असं का म्हणतोय, कारण परवा जळगावची जी सभा झाली आपली शिवसेनेची, त्याच्यात आपले वकील असीम सरोदे यांनी भाषण करताना सांगितलं की मोदीजी झोपतच नाही आणि जो झोपत नाही त्याच्या शरीरावरती आणि बुद्धीवरती दुष्परिणाम होतो असं वैद्यकीय शास्त्र सांगतं. मला भाजपवाल्यांना सांगायचं की अरे तुम्ही तरी जरा एवढी निर्दयीपणा दाखवू नका, मोदीजींना आराम द्या, जरा जरा झोपवा त्यांना थोडं. कारण झोप नसल्यानंतर तुम्ही ठरवायचं की आता आपला देश हा कोणाच्या हातात द्यायचा आहे. कारण मोदीजी तेलंगणात भाषण करताना काय म्हणाले, कोण कुठला तरी तो पित्रोदा, काय त्याचा संबंध नाही, काँग्रेस त्याला काढूनही टाकला, काहीतरी बडबडला, पण तोच मुद्दा केला. आणि मग तिथे काय बोलले की मी महाराष्ट्राच्या लोकांना विचारतोय, तेलंगणात बोलतायत, महाराष्ट्राचे महाराष्ट्र के जनता को मैं पूछ रहा हूं, बाळासाहेबांच्या नकली सेनेचे सगळे सरदार आहेत त्यांना विचारतोय. आणि त्याही पेक्षा पुढचं वाक्य बोलले ते भयंकर आहेत. मोदीजी तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी की बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली, अरे बेअकली, बेअकली माणूस आहे हा. माझा अपमान नाही, माझ्या देवता समान माझ्या माचा अपमान आहे, माझ्या वडिलांचा, माझ्या बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि मोदीजी तुमच्यावरती आई वडिलांचे संस्कार कदाचित झाले नसतील, माझ्यावरती झालेले आहेत. मी सुसंस्कृत घराण्यातला आहे, घराणेशाहीचं वावडं तुम्हाला असेल, मला अभिमान आहे.
तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांगायला, आईचं नाव सांगायला लाज वाटत असेल. तुम्ही तुमच्या आईला फक्त नोटबंदीच्या रांगेमध्ये उभं केलं, मतदानासाठी रांगेमध्ये उभं केलं. हे पाप तुम्ही केलं. नव्वदीच्या घरातल्या मातेला तुम्ही तुमच्यासाठी वापरलं.
Now and press the bell icon. Never miss an update.